ए नितीन ऐक ना,
तू कशाला आली बरं इकडे?
मला तुझ्याशी बोलायचं.
तुझा बरं इथून आधीच लय लोकांना उच्या पारायला लागतात, तू निघ इथून बरं.
मी नसते जात, मला तुझ्याशी बोलायचं होतं.
काय बोलायचं तुला?
तू त्या पोरीला कॅडबरी काऊन दिली?
ते माझा प्रश्न आहे, मी देईन नाही तर नाही देईन, तुला काय करायची?
पण मला का नाही दिली?
सांगितलं ना तुला, का तू डोक्यावर पडली लहानपणी. मी अजून दहा देईन, तुला काय घेणं आहे?
तू दिलीस का?
तू पळ इथून, नको डोकं माझं पण.
आता तर मी इथेच बस.
ए तू काय डोक्यावर पडली काय?
तुला नव्हतं माहिती?
तुझा बरं इथून.
मी नाही जाणार,
एवढी काय हट्टाला पिटली रे तू?
मी इथून जातच नसते.
मला नव्हतं माहित तू एवढी जळचीन म्हणून.
मग तू तिलाच का दिली कॅडबरी, मला का नाही दिली?
हे ती बावडे आलाय, उठ तू जा बरं. आता त्या बावड्याने जर आपल्याला पाहिलं ना लगेच तू लग्न करून देत असते.
मग लावून देते त्याला काय होतं?
चल उठ, चल बस इथं बस. आता धडकुड पळता येत खाली बस बस की ते बघन म्हणा.
ए मी ए तू मी मी नाही, मी बसणारच नाही इथे.
इथं अजिबात हालायचं नाही, गप बस, पड देत. अरे पड ना खाली गपचीप, अजिबात हालायचं ना.
त्या आईला या फोनला आता यायचं होतं. हॅलो, अरे लय गडबडीत आहे, ठेव फोन ठेव. हा नितीन, साडी दिसली का आमची?
आलते इकडं पण इथं काय आलं नाही ती.
शाळेला ते म्हातारीने पार कानात पर रक्त आणलं ना, बोलू बोलू कुठं सांगून जाता येत नाही रे तिला.
काय काय झालंय का?
झालं कशाच काय काम आहे म्हातारीचं, काय कळणार ना काय व्हायना.
नाही इकडं तर नाही आली ती.
मग ते जाऊ दे बरं, ते मग जाताना जाता कंस घ्यावं म्हणतोय. हा
कणसं नेले असतील की. ए अरे ती ने पण इकडून ने ना, मग ताजे येत इथं ताजे पण.
थांब ना, मी चांगलं कणीस होतं का तिथं.
ती कालची मा काय सोड इधर
आता मला मला आहे ना नको ती जाऊ दे, मला आहे ना तिकडलं आवडलंय तू एक आहे ना. हो, नाही हे कणीस आवडलंय राव मला.
लय झाले कणसा. हा जा घेऊन आता एवढं निघ चल.
तू एक आहे ना, थांब दोन मिनिटं, ही सोडून दिलं ना.
अरे तू लय टाइमपास करतो राव माझा, नंतर घरी सोल की तू.
अरे म्हातारी खवळते मला.
हा मग घरी सोल तिकडे जा.
तू एक आहे ना लय मकावाला झालाय, लय आगावणी करते राव आजकाल.
हा जा उठ.
कपडे खराब झाले ना माझे.
तू काय बांगोळी काय रे, निघा तिकडे तोंडवर करून.
लग्न करेल तर तुझ्याशीच, मला तू लय आवडतो. परत जर मला सोडून दुसऱ्या पोरीला कॅडबरी दिली तंगडच तोडील.
तू माझं तंगडं तोडणार माझं?
तुझं नाही रे सोन्या, त्या टवळीचं तंगड तोडील.
तुला माहिती का तुझा बाप कसला चिकाटे, तो कस काय पोरगी देईन तो मला?
मी हाय नाही तर मग कशाला काळजी करतो?
तुझा मेकअपचा खर्चच नाही परवडायचं मला, सगळ्या काय ऐकावं लागतं मला.
तू जा बरं इथून. अरे तू अख्ख्या जगात शेवटची पोरगी जरी राहिली ना तर मी हिमालयात जाईन, बघ कपडे घालीन, पण तुझ्याबरोबर लग्न नाही करायचं. तू इथून जा, निघ. जा म्हणलं कळत ना तुला, निघ बरं, चल, निघ जा पण.
आता जातीये पण गोडीत सांगते, परत जर कुठल्या पोरीकडे बघितलं ना, अर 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 त्या पोरीचा मुर्दाच बसू.
जरा दूध जा की असं कधी मध्ये बघितलं धुतल्यावर जरा बरं ना.
आता जायचीच ना, चला की.
हा नको ना तो उद्या आल्यावर काय करायचं असं त्याच्या मागे.
मग आता बघा ओढत का ती.
यानंतर ना आता म्हैस तीन सगळं धुवायचंय. हो
हा आपण काय नोकर काय हाकीन ती डोळ्याला.
हा नोकर दर घरसाला नोकर म्हणायला लागले. तू आंघोळ करीत नाही गायला नाही लागत का आंघोळ?
तुम्ही
काय तर कासरा धर बरं,
थांबा धरा चप्पल काढा चप्पल.
धर ना कासरा धर, पॅन्ट वर ओढतो म्हणजे भिजायचं नाही.
माझ्या
बघू चल वर वाढून पॅन्ट खाली पाणी मार. पटा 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 आवरायचं बघायचं मार. तोंडावर उदळ ना
माझ्या अंगावर येतंय.
सोड जायचं सोड जाऊ.
शॅम्पू आणायला पैसा
हा तू लावितो का?
मग तुमच्या म्हणजे नाही
मग हे लावता येत नाही. गोचड बघ, पाय देईन बघ सोन्या. रे सोन्या पटा पटा. तू इकडून काय आला?
असंच इकडून राहिलं होतं म्हणलं.
पाणी तुला कळतं का उलच?
काय झालं?
तू काय आला इकडे?
गाय धुवायला आले.
आम्ही दुखत धुतोय ना, तुला कोण सांगितलं इकडे आलं?
मी येणार आहे, मी नाही येणार तर कोण येईल?
तुला कळतं कस काय इकडे आलेलो आम्ही?
माहिती मस्त मला सगळं.
हा जा आमचं आम्ही धुतो जा.
गाय धुवायला आले मी. नाही मी पण धुणार, नंतर मलाच धुवायची आहे.
तुला धुवायची,
हा
तुला धुवायची माझी
म्हणजे मला कधी कामं करायची तुझ्यासोबत म्हणून आले.
गाय इकून टाकीन पण तुया बरं नाही करायची.
ती गाय बिंगली पार गोल.
गाडीवर पण मी तुझ्याच बसणार.
गाडी बसणार आहे
हा बघ गाडी.
सगळं इकून टाकीत असून जात असतो निघून कुठंतरी. जा बरं तू.
शेती पण तुझ्यासोबत करणार आहे, कळलं ना?
काय
शेती पण तुझ्यासोबत करणार आहे.
शेती करायला लागली तू, तुला जमती शेती.
हा येते, शिकून घेईन मी.
घर बरं कासरा जा घरी पळ.
मी नाही जाणार.
हे सोन्या तिला लाव रे.
जाऊ द्या.
सांगितलं कळत का नाही?
नाही तर
तेवढं पटकन येऊन गाय जायची. चला
आपल्याला धुवायचं नाही, मी चाललो घरी. तशीच बस. हिला तुला कोणी करायचं काहीतरी.
ना.
जा पळ घरी,
माझी चप्पल.
घाल चप्पल आणि चल.
हे काय कशाला आडवी घालती?
कुठं चालला?
गावात चाललोय.
कशाला चालला?
मग आपला मी कशाला बी जाईन.
बस मग मी सोड.
हाय तर मला पाय, मी जातो माझ्या पद्धतीने.
बस की सोडते ना.
इथं लोकांनी असं बघितलं काय म्हणते?
अरे बस म्हणलं ना, बस पटकन सोडते तुला. चल चल.
काय नाही
अरे बस ना, तुला बसायचं का नाही? बस पटकन.
तू असं येड्यावून करीत नको बरं. तुम्ही सांगितलेलं कळत का नाही? लोक बघितलं कोणी
बघितलं तर बघितलं, बस तू. बस म्हणला ना, बस पटकन. चल मी तुला सोड. बस. अरे बस की,
काय बने काय बस बस लावलंय? मला नाही येतोय बरं, तुझा बरं मोकार माया माग माग करते.
बसा पटकन.
तुला कस काय कळत काय ना मी येतो कुठून ते?
माझ्याच गाडीवर बसायचं नंतर. बस पटकन चल.
हा तो या गाडीवर बसायचं म्हणे.
बस लवकर, वेळ नको घालू.
तुझा बरं मी मग आपला कोणाच्या बी गाडी होईन.
तू बस म्हणला ना, तू गाडीवर बस.
काय गाडी बस? काय थांब रे, येऊन दे मला.
ए निघ, चल निघ.
म्हणजे
निघ म्हणजे जा.
ए तू असं बोलायला लागलो काय?
ए जगाचा कंटाळा आला का? जा चल निघ.
जगा जगा ए, तुला यायची का
ए निघ तू,
हे जरा जाऊन दे, मी येतो मागून.
काय जे बाबा.
गाडी चालू कर तर चालू होईल. बाबा जाऊ दे,
थांब थांब थांब.
जा की आता, जा तू.
येतो मग, येतो की मग आपला मागून मी. आणि जा कर चालू गाडी निघ.
पिक्चर बघायचा आपला. थांब, आवाज वाढव थोडा.
अजिबात आवाज करू नका.
ए, सोन्या आवाज वाढव. आवाज ये नाही काय
बाकीच्यांना मी मोबाईल आहे का बंद कर, अजिबात आवाज वाढायचा नाही.
ते मापच.
ए बस नाही काय बघतो,
काय पिक्चर बघत आहे.
काय लावले असलं
सोन्या, ए सोन्या तू टाक रा, त्यांना पण नादी लागो, त्याचं आधीच लग्न होत नाही, तुझं पण व्हायचं नाही.
बघा की राहू दे.
म्हणजे
काय बघत होत तसलं माकडवानी?
बघतो माकडे काय होय.
लागलं असतं तर,
काय केलं असतं तर लागलं असतं तरी बी काय करशील म्हणे लागल्यावर
लागलं असतं तर पांगुळ आहे काय तू?
पांगळ म्हणजे अरे सुतूर तोंडाच्या नीट
काय खोटं बोललो आहे का? डोक्याला एक केस राहिला का तुझा?
तुला काय करायचं रे केस असं हा
बरं तू मर्द राहिलाय कशा प्रूफ आहे का तुझ्याकडे काही?
मर्द म्हणजे
लागत आहे म्हणा.
अरे मजन म्हणतोय मी तू.
मर्द
अरे बास करा बास करा
ए सोड तू
बास करा.
मर्द म्हणजे टाक तिकड टाक तिकड बघून बोलायचं नाही तू.
अरे
आईला लई अवघड आहे.
अरे अरे
अरे तुझं लग्न व्हावं म्हणून तसं म्हणतोय त्यो, तुला काय कळतच का नाही?
तुला थोडी जाणीव व्हावं म्हणून म्हणलं मी तुला.
काय जाणे हो
तू सिरियसच होतोय लगेच.
तू झाला पार म्हातारा पाच पंचवीस वर्षाचा, मग तुला माझं काय करायची
माझं काय बी होईल
बास करा.
पण नाही म्हणे तिथून पुढे नाही म्हणे बस.
का मला का तुझ्या घरी यायची काय तवा? हा पाय घे तिकडं, मला बसायचंय. नीट बस.
यार,
अरे म्हणजे
लागत आहे म्हणा.
तू एवढं सिरियस घेशील म्हणून मला नव्हतं वाटलं.
काय
मजाच म्हणलो मी.
हे ते बंद कर.
मोबाईल तुटला म्हणा.
आमच्याकडे फोन आहे, हे बघ फोन आहे
आमच्याकडनं तुमचं तुम्ही बघून घ्या.
हा ताटला फात घाल, मोबाईल कोण घेत
माझ्याकडे बी.
त्याच्यात काय करायचं?
आहे?
अरे का म्हणजे अरे
हा असला चालतंय का ती डबडे
काय घे तिकडं,
घेतलं ना आता काय
काय घेतलं ना मी तिकडं, मला झोपायचं.
आपलं चालू द्या.
का बोकांडी बस माया.
कसं म्हणजे
मग आता झोपायला हाय की इकडे जागा तुटा.
माझ्या
आम्ही आणली, आम्ही आणली आम्ही.
साडीत असतोय टारा टारा.
हा राहू द्या राहू द्या
हम्म
टरा टरा टरा
बघितले.
नीट बोला तुला
अरे
राहू द्या.
मी
चेष्टा बनेल लांब होतंय बरं का.
लांब होती ना मग आमच्याकडे बनवलं तो
तुला चेष्टा फिष्टा कळते की नाही? नका दाखवू, राहू दे.
गुंडी पिकली त्याच्यामुळं.
अंगात नाही जीवन लागला इकत. अरे लागला जात.
काय करायचं टाक तिकड, टाक तिकडे बघून काय जास्त तुला काय करायचं रे?
अरे अरे चेष्टा करतोय तुला. अरे मी चेष्टा म्हण मी चेष्टा म्हणलो होतो.
माझं लगीन होऊन नाही नाही हो. तुला काय करायचं असतं जरा ताकती बिकतीकडे बघून बोला जा ना तू.
एवढं माझ्या म्हणलं, माझ्या कळते की नाही तुला?
कायची मजा असली मजा असते काय वैर
बर नाही करीत इथून पुढं बस.
वजकू नको असला
चुकलं.
लग्न म्हणजे. हा
तुला चेष्टा कळते का?
अरे अरे तुझं अरे लग्न नाही होत म्हणून म्हणतोय तसं त्यो.
चेष्टा हे सोडला का तू? तुम्हाला काय करायचं रे माझ्या लग्नाचं?
अरे तुला माझ्या म्हणलं परत नाही म्हणत बाबा आता.
मजन म्हणतोय मजन म्हणतोय त्यो.
नाही म्हणत बाबा परत.
ते सोडून राव, आपण घे समजून येड आहे ती.
किती लागलं मला
म्हणजे मी येणार काय?
मग
घबरा तो
कसा लागतंय तुला?
त्याला त्याच्यावर काय करतो?
म्हणजे
काय घेतली भीती वाटते मग करतो कधी काय खरं खरं खोटं वाटतंय खरं वाटतंय.
किती लागतंय मला?
बॉडी
हा
सर तिकडे.
लय बॉडी, लय बॉडी आहे.
अरे त्याला गडीचं फार
ए पाय काढ, पाय काढ, मला बसायचं
नाद नाही करायचं बॉडीचा.
बांधाव.
ती घरी ती घरी
गावात एक नंबर बॉडी.
घरी. म्हणजे
काय
अय सोना इकडे.
काय
कुठून निघालं तोंड घेऊन?
तिकडे रानात निघाले जाऊ नाही का?
कशाला गालाला का म्हणून धरलं तुझं?
त्या रावल्याने आणले हा ते सोमन मी पिक्चर बघत होतो झाडाखाली आणि रावले आला आणि त्यांची चेष्टा मस्कर चालली तशीच फाक कुणीला बसली ते आणि छाती बसू बसू हाणीत होतो पार.
तुला कशा बाई? हा कोणा कोणाला मारलं?
नितीनला मला हाणले पार.
नितीनला मारलं?
मग हा मग
लुकडानी लय मारलंय का? मग तुझ्या घरी मी बघते.
काळी माती निळ पाणी हिरव राणी माझ्या मायामध्ये घेतशील का? डिपांग डिपांग डिपांग.
ए, उठ ए. उठ उठ.
का का पण का
उठतो का? तू त्या नितीनला मारलेलं खरं आहे का?
तुला काय करायचे
तू त्याला मारला का तेवढं सांग.
आता? तुला काय, तुझ्या काय ना करायचं आहेत का?
मला आवडतो तो, लग्न करायचं मला.
मग मी काय करू?
परत त्याच्या वाटेत जायचं नाही.
का म्हणून?
नितीनला मारलं तर मारलं, त्या सोन्याला पण मारलं.
अरे मी आणली पण तुला.
अरे तुझ्या अंगात जीव आहे का? तुझ्या अंगात जीव आहे का?
अयो.
हं? तुझ्या अंगात जीव आहे का? तू त्याला मारायला निघाला.
नाही बाबा, नाही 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 तुला नाही.
तुझ्या अंगात जीव आहे?
अरे नाही आणत ना, नाही नाही आणत.
अच्छा.
ए, नाही तिला रे हो, नाही हा नाही नाही नाही
जीव गेला कळलं ना? कापून टाकील परत नादाला गेलं तर.
नाही काय तिकडे
चल हा, तू चल चल रे, तुझं विहिरीतच दुखत.
नाही हो नको हो नको हो नको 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 नको.
चल चल,
अरे मर नाही बाबा मी नाही नाही
परत जर गेला ना वाटी काय बघ फक्त.
नाही ना आता नेट.
बोल ना, काय म्हणतो?
आपल्या गोण्या आहेत, घेऊन जा.
अरे घेऊन जायला काय नाही, याची गाडी रस्ते आहेत ना असली एवढाले खसाड झालेत ना, पिकअप पाठे मोडला राव माझा मागच्या वेळेस.
टाकून घ्या.
खर्चच खर्च टाकून घ्या, पण शेतकऱ्याला काय नको का पिकअप वाल्यांची काय हाल आहे.
तुम्ही पैसे घेतात.
हा पैसे घेतो पण ऐंशी रुपये कोणी पाठवले सत्तर हजार रुपये.
आपल्या दहा गोण्या आहेत, तेवढ्याच घेऊन जा. बाकी रान नका हाणू, नाही तर गाड्या लईत. जमन ना मग ते?
हा जमन जमन करून टाकू आज. काय कर राहुल,
बोला थोडं सिक्रेट.
बरं या, येतो संध्याकाळी.
बरं, येतो मग. ते बघा तेवढं मग.
बर बर.
काय होतं
काय भाडे तोडे आपल्या काय नशिबात येणार आहे, खचा खचा पाठे तो काही तोड काही तोड.
धंदाच कवर बघता, जरा घरचं बी बघा, कवर बाहेरच बघता.
आता मग काय काय करू, तुझ्या घरी येऊ बघाय.
ती तायडी काय तुमच्या काय डोक्याला लागली का काय?
काय केलं त्यांनी?
मरणाचं आणलंय तिने राव, मला माहित नाही काय तुम्हाला?
आपण कारण काय?
नका येडच सॉंग घेऊ.
अरे रावल्या खरंच काय माहिती नाहीये. नको मी एक तर व्याप आहे माझ्या मागं, माहिती आहे तुला.
अख्ख्या गावाला माहित झालं आणि तुम्हाला माहित नाही काय?
आपण काय झालं काय ते सांग की.
स्वतःची बहीण काय करते ते माहित नाही काय तुम्हाला?
रावल्या सांग नाही का झापडीतच पाडे नीट, खरं मला कळायला पाहिजे काय होतंय, मला नाही माहिती.
हम्म, काय झालं माहितीये का?
बोल.
तिचा खाली बसलो होतो,
हा
त्यांनी त्याच्या माझ्या भांडणं झालंय. मग हिला येऊन मला काय आणायची गरज होते का?
हा आपण तुझ्या तुमच्या दोघांचे झाल्यावर तिला हाणायची काय गरज आहे?
हा त्यां आता
सांगतो का रावल्या, माझ्या एक तरी नाही लय तापून दिलाय तू आम्हाला.
ते काय मी तिथं गेलतो आमच्या रानात, ती गावात कापत होतो, आली डायरेक्ट झपकायला लागली.
हा अरे पण काय हाणलं काय कारण कळू दे मला. हा ते सांगा ते.
ते म्हणले मला नाही ते आवडतोय, तू त्याला हाणलं कसं काय?
खरं बोलतो रावले तू,
चला तिला विचारायला घरी.
जर का खोटं निघलं तर मग बघ.
हम्म हा मग हे काय चप्पल आणि ही माझी चप्पल आणि तुमचं तोंड नाही ते आपलं, तुमची चप्पल आणि माझं तोंड.
ते जाऊ दे, बाडे बिडे राहिले, मी पहिल्यांदा घरी जाणार आहे का
मला काय करायचं तुमचं तुम्ही?
रावल्या? थांब याकडे बघतोच मी आता.
पेटवा तुमच्या घर, मला काय करायची? नाही. जाळा तुमच्या घर, मला काय करायची? जाऊ का?
जा बाबा, नको सकाळ सकाळ डोकं खाऊ.
चांगल्या आग लावा.
हे काय करतो रे? इकडे बोलायचोय बरं.
काय आलं? काय जा बोल
आमच्या इज्जतील इज्जतील फार घोडा लावायला ठरवलंय काय तो?
म्हणजे
म्हणजे
मला नाही कळलं म्हणा.
हे असंच असतं, येड घेऊन पेडगावला जायचं. तुझ्या कोण शिकावा?
तुम्ही नेमकं काय ते सांगा ना राव, काही बी काय फनगाड्या पुढे
आकडे बरं काय चाललंय तुझं?
कोणाचं
तुझं
माझं नाही काय चाललंय,
नाही चाललं, खरं बोलतोय.
मी काय खोटं बोलू?
मग माझ्या कानावर ती काय खोटं आहे का?
तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, माझा काय संबंध राव लांब लांबपर्यंत?
अरे समजून घे, असं जर तू चालू राहील का गावच्या कानावर गेलं ना तर आमची इज्जत राहील का?
तुम्ही ना तिचं उद्या लग्न लावा, मी लग्नात वाटल्यास बुंदी वाटा येतो, पण माझा लांब लांबपर्यंत संबंध नाही.
अरे भाऊ, तुमचे स्वप्न लय मोठ्याने येतं, लायकीत राहा लायकीत. काय नादी लावताय? अरे लायकी तरी का तिची धुळी पाय चपलीच्या पायाची तुमची? हा ते नादी लागताय.
काय नाही, माझं काहीच नाही राव. तुम्ही तुम्ही मोकार काहीतरी गैरसमज झाला.
काय नाही नाही मी येड आहे का मग बोलायला तुझ्या बरं?
मी कुठं म्हणतो येडा मग?
मग
तुम्ही काय नाही, तुम्ही
तुम्ही स्वप्न मोठे बघताय मोठे, ते लायकीत राहा लायकीत खाली काय. आणि परत जर का दिसले माझ्या आकडी बरं
नाही दिसत राव, मी नाही हा
बर का, ती जाऊ दे मरू दे, ती काय बोल मला काय घेणं नाही. परत दिसले ना खोप्यातूनच पाय काढीन,
नाही दिसत,
कोणतंच हॉस्पिटल घेणार नाही, एवढं हालत बेकार करीन माहिती का.
नाही करीत राव. मा तुम्ही उद्या लग्नाला राव, मला नका सांगू काय काही.
रावल्या रावल्या काय म्हणतोय मला,
काय म्हणला?
काय म्हणलं आता ती मीच सांगायचं का? लय लय दळींद्र का तुम्ही असे करता, मी वाटलं नव्हतं तुम्ही. लायकीत राहा लायकीत भाऊ.
हम्म
काय आमच्या नादी नका लागाव, आमच्या नादी लागले ना खानदान उद्ध्वस्त करू आम्ही.
हम्म अहो नाही लागत, तुम्ही उद्या लग्नाला जाय तुम्ही तुमच्या कोणा बरं ज्याच्या बरं करा त्याच्या बरं करा, माझं काहीच नाही.
लायकीत राहा तुम्ही.
हा
काय इथे शाने, माझ्या तायडीच्या चपलीच्या धुळीला पण नाही तुमची लायकी माहिती का? हो हा इथे दळींद्र सका स्वप्न मोठाली बघतात.
नसती पिढाय राव हे उद्या हाताने. नमस्कार मंडळी,
नमस्कार.
नमस्कार मंडळी,
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा आणि
घंटा बाबा
शेअर करायला सांगा की, आणि शेअर करा.
सांग ना मग.
येत ऐकताना.
धन्यवाद.
धन्यवाद.